युट्यूबवरती ना हे आजपर्यंत कधीच घडलं नाही. फक्त आणि फक्त 90 मिनिटात 10 लाख सबस्क्रायबर्स क्रॉस केलेत. ओ my God. तर मी कोणाचं म्हणते ते तर तुम्हाला समजलं असेल, कारण आता ही न्यूज सगळीकडे पसरलेली आहे की क्रिस्टियानो रोनाल्डोनी फक्त आणि फक्त 90 मिनिटात, ओनली 90 मिनिटात, हां 90 मिनिटाचे आत 10 लाख सबस्क्रायबर्स क्रॉस केलेत. आणि आता सध्या तुम्ही त्यांच्या चॅनलवरती जाऊन बघितले तर त्यांचे सबस्क्रायबर्स 3 करोड झालेत, म्हणजे की 30 मिलियन. यूट्यूबवरती नाही असं कधी म्हणजे कधीच घडलं नाही. कोणत्या पण क्रिएटरनी फक्त एवढ्या 90 मिनिटात 10 लाख सबस्क्रायबर्स आणि 24 तासाचे आत 22 मिलियनच्या वर, म्हणजे की 22 मिलियन क्रॉस केले सबस्क्रायबर्स. रिकॉर्ड ब्रेक केला आहे क्रिस्टियानो रोनाल्डोने. खरंच सरांची तर बातच वेगळी आहे. सगळीकडे आता ही न्यूज पसरायला लागली आणि तुम्हाला सुद्धा माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मला तर जेव्हा समजलं तर इतका मोठा धक्का बसला मला. तर मला समजलं म्हणजे की ह्यांच्याकडून समजलं, तर हे मला सांगत होते की फक्त 90 मिनिटाच्या आत क्रिस्टियानो रोनाल्डो सरांनी 10 लाख सबस्क्रायबर्स क्रॉस केले. तर मला अजिबात विश्वास झाला नाही खरं तर. तर मी जेव्हा स्वतः जाऊन यूट्यूबवरती जाऊन सर्च करून बघितलं तेव्हा मला विश्वास झाला, धक्का बसला मला सिरियसली. म्हणजे 10 लाख सबस्क्रायबर फक्त 90 मिनिटाच्या आत आणि 24 तासाच्या आत 22 मिलियन सबस्क्रायबर्स क्रॉस केलेत. आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे फक्त 24 तासाच्या आत त्यांना golden button भेटले. तर तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता की त्यांना golden button मिळालेलं आहे, ते पण फक्त 24 तासाच्या आत. तर यूट्यूब सुद्धा आता विचारत असेल की silver button, golden button, diamond button, ruby button, red button हे सगळं त्यांना एकदमच द्यायचं का? कारण ना प्रत्येक एक सेकंडमध्ये त्यांचे हजारचे प्लस सबस्क्रायबर्स वाढतात एका सेकंडमध्ये. रिकॉर्ड ब्रेक केलाय क्रिस्टियानो रोनाल्डो सरांनी. खूप म्हणजे खूपच आश्चर्य होतंय की बाबा असं कधीच झालं नाही. आणि आमच्यासारखी सामान्य माणसं म्हणजे की जे बाकीचे क्रिएटर्स आहेत त्यांना महिना लागतो, म्हणजे की माझं मी म्हणत नाही, जे दुसरे बाकीचे यूट्यूबर्स आहेत त्यांना महिना तरी लागत असेल त्यांचं 10 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट करायला. तर माझी तर बात वेगळीच आहे, मला 1 वर्ष लागलं ते पण 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट करायला. तर खरंच इम्पॉसिबल आहे, कुणाकडून म्हणजे कुणाकडेच होणार नाही जे क्रिस्टियानो रोनाल्डो सरांनी करून दावले फक्त फक्त 90 मिनिटात. ओ my God. आणि 24 तासाच्या आत 22 मिलियन क्रॉस केलेत. आणि आता तुम्ही त्यांच्या चॅनलवरती जाऊन बघितलं तर त्यांच्या चॅनलवरती आता 3 करोड सबस्क्रायबर्स झालेत. क्रिस्टियानो रोनाल्डो सरांनी ना यूट्यूब चॅनल लॉन्च कधी केलाय तुम्हाला माहिती आहे का? बुधवारी, म्हणजे की आज गुरुवार आहे, सॉरी शुक्रवार आहे आज, आणि मी शुक्रवारी व्हिडिओ बनवत आहे. तर बुधवारी रोनाल्डो सरांनी <laughs> त्यांचा यूट्यूब चॅनल लॉन्च केला होता. तर फक्त किती दिवस झाले तुम्ही मला कमेंट करून सांगा. खरंच record break केलेला आहे त्यांनी आणि आता 3 करोडपेक्षा जास्त सबस्क्रायबर झाले. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता त्यांनी का यूट्यूब चॅनल लॉन्च केला आहे, म्हणजे की ह्याच्या आधी का केला नव्हता, तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर बरेच जणांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही तर त्यांनी व्हिडिओ नक्कीच बघा शेवटपर्यंत. तर त्यांनी आता चॅनल लॉन्च का केला आहे ते पण मी सांगते. कारण ना त्यांचं यूट्यूबकडून त्यांचं चॅनल बॅन करण्यात आला होता. म्हणजे की त्यांना सांगितलं होतं की तुम्ही यूट्यूब चॅनल काढू नका, तुमचं चॅनल बॅन करेल आम्ही. मग त्यांच्या चॅनलवरती बॅन होता, त्यामुळे त्यांनी यूट्यूब चॅनल लॉन्च केला नव्हता. तर आता ती बॅन हटलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्यांनी यूट्यूब चॅनल लॉन्च केला आहे. आणि ह्याच्या आधी टिकटॉकवरती पण त्यांनी <laughs> त्यांचं चॅनल काढलं होतं, त्यांचं अकाउंट काढलं होतं. तर तिथंसुद्धा फक्त मिनटाच्या आत त्यांनी 1 मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन सगळे म्हणजे मिलियन क्रॉस केले होते. तर तिथंसुद्धा टिकटॉकवरती पण त्यांचं जे अकाउंट आहे टिकटॉकचं ते पण बॅन केलं होतं. तर टिकटॉकनी पण त्यांना सांगितलं होतं की तुम्ही तुमचं अकाउंट डिलीट करा, कारण फक्त मिनटामध्ये एवढ्या मिलियनमध्ये व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स म्हणजे इम्पॉसिबल. टिकटॉककडे एवढे पैसे पण नसतील <laughs> म्हणजे की मी खरं सांगते, जेवढे त्यांना व्ह्यू भेटते, जेवढे त्यांचे सबस्क्रायबर्स होते टिकटॉकवरती, तर त्यांना सगळे पैसे द्यायचे म्हणल्यावर बाकीचे क्रिएटर्सला कुठून पैसे आणायचे, त्याच्यामुळे त्यांचं चॅनल टिकटॉकवरून बॅन केलेला होता. यूट्यूबवरती पण त्यांचं चॅनल बॅन करायचं असं सांगितलं होतं, बट ते आता बॅन हटलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता यूट्यूब चॅनल त्यांचं लॉन्च केलेलं आहे. रोनाल्डो सरांनी ना ट्विट करून सांगितलं होतं की मी माझं यूट्यूब चॅनल लॉन्च केलेलं आहे आणि मिनिटाच्या आत त्यांचं 1 मिलियन, 2 मिलियन, 3 मिलियन क्रॉस व्हायला लागलं. म्हणजे की कुणाकडून आता होणार नाही. आणि मला ना एक वर्ष लागले 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट करायला आणि आता कुठं जाऊन मला हे बघा सिल्वर बटन भेटलेलं आहे. गोल्डन बटनचं तर अजून खूप लांब आहे, मला अजून 2-3 वर्ष तर लागतेलच golden button मिळवण्यासाठी. तर तरी पण मेहनत करतीस. इंस्टाग्रामवरती पण मोस्ट फॉलोमध्ये त्यांचंच चॅनल आहे, त्यांचंच अकाउंट आहे मोस्ट फॉलोमध्ये. तर त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती 636 मिलियन फॉलोअर्स आहेत. सगळ्यात जास्त म्हणलं का रोनाल्डो सरांचेच आहेत. तुम्ही कोणतं पण सोशल मीडियाचं ॲप म्हणा, सगळ्यात जास्त फॉलोअर्स सबस्क्रायबर्स त्यांच्याच चॅनलला, त्यांच्याच अकाउंटला असतात. खरंच म्हणजे की खूप म्हणजे खूपच भारी आहेत रोनाल्डो सरांनी. आणि काय शिकायचं असेल तर त्यांच्याकडून शिका, कारण ना लोकांना वाटते फक्त एका रात्रीचीच त्यांची मेहनत आहे, तर एका रात्रीची त्यांची मेहनत नाही. एका रात्रीमध्ये त्यांनी एवढे मिलियनमध्ये सबस्क्रायबर्स नाही केले, तर त्यांची ही 20 वर्षाच्या आधीची मेहनत आहे. म्हणजे की जी मागच्या 20 वर्षापासून ती जी काही मेहनत करतात ना, त्या मेहनतीचं फल आहे त्यांचं. ते पण आपल्यासारखेच एक सामान्य व्यक्ती होते, तर खूप मेहनत केली त्यांनी स्वतःला, खूप म्हणजे खूप तयार केलं, स्वतःवर मेहनत केली, तेव्हा जाऊन ते आज इथंपर्यंत पोहोचलेत. आणि सगळ्यात मोस्ट म्हणजे की मोस्ट पॉप्युलर सेलिब्रिटी तुम्ही त्यांना म्हणलं तरी चालेल. तर खरंच मला तर खूप धक्का बसला जेव्हा मला हे समजलं तेव्हा आणि मला आनंद पण खूप झाला की बाबा, असं रिकॉर्ड ब्रेक आजपर्यंत कोणीच केलेलं नाही जे रोनाल्डो सरांनी केले. तर मला ना आता खूप मोठा प्रश्न पडला आहे की रोनाल्डो सरांनी जी यूट्यूब चॅनल काढलं आहे, त्या चॅनलवरती ते कसे व्हिडिओ टाकणार, म्हणजे की कोणत्या कंटेंटवरती टाकणार. तर मला तर डेली ब्लॉग, त्यांच्या लाईफस्टाईलचं हे व्हिडिओ बघायला खूप आवडतील. तर सो बघू त्यांच्या चॅनलवरती आता कसे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. आणि तुम्ही त्यांच्या चॅनलवरती आता जाऊन बघितले तर फक्त 19 व्हिडिओ असतील, फक्त आणि फक्त 19 व्हिडिओ आहेत. आणि 24 तासाच्या आत त्यांनी 22 मिलियन क्रॉस केलेत, फक्त 24 तासाच्या आत. आणि व्हिडिओ पण तुम्ही बघितले तर फक्त 2 मिनिटाचे किंवा 3 मिनिटाचे असे आहेत आणि खूप लहान लहान व्हिडिओ आहेत आणि किती व्ह्यू आहेत, मिलियन्समध्ये व्ह्यू आहेत. सो मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते. तर रोनाल्डो सरनं एका इंटरव्ह्यूमध्ये गेले होते, म्हणजे की एक इंटरव्ह्यू देत होते. मग ते त्यांच्या पुढं ना दोन कोको कोलाचे बॉटल ठेवले, ते जे छोटेवाले कोको कोलाचे बॉटल असतात ना, ते त्यांच्या पुढे ठेवलेले होते बेंचवरती. तर त्यांनी काय केलं, ते फक्त बॉटल उचलून साईडला ठेवलं, एवढंच त्यांनी केलं बरं का. मग त्या रात्री कोको कोला जे ब्रँड आहे ना, त्या ब्रँडला ना 30,000 करोडचं नुकसान झाला. सिरियसली, म्हणजे 30,000 करोड म्हणजे थोडे झाले का एकाच रात्री? म्हणजे सो यूट्यूबसुद्धा आता टेन्शनमध्ये आलं असेल की फक्त एवढ्या म्हणजे की कमी वेळात त्यांना एवढे मिलियनमध्ये व्ह्यूज भेटतात, मिलियनमध्ये त्यांचे सबस्क्रायबर्स वाढायला लागलेत. आता खूप टेन्शनमध्ये असेल यूट्यूबसुद्धा आणि बाकी क्रिएटर्सला सुद्धा टेन्शन आलं असेल. त्यांची स्वतःची चॅनलची रीच कमी झालेली आहे, माझे व्ह्यूज कमी झालेत, खूप म्हणजे खूप डाऊन झालेत व्ह्यूज, रीचच पूर्ण कमी झालेली आहे. तर बाकीचे क्रिएटर्सला सुद्धा टेन्शन आलं असेल आता. खरंच रोनाल्डो सरांनी ना खूप म्हणजे खूपच मोठा रिकॉर्ड ब्रेक केलेला आहे. असं कधीच झालं नाही हा यूट्यूबवरती, म्हणजे कोणत्याच पण प्लॅटफॉर्मवरती असं कधीच झालं नाही. सो मला नक्की कॉमेंट करून सांगा की रोनाल्डो सरांच्या चॅनलला कोणी कोणी सबस्क्राईब केलेला आहे. तर मी तर केलेलं आहे. मला जेव्हा समजलं तर मी लगेच त्यांचं चॅनल सर्च करून सबस्क्राईब केलं आहे त्यांना आणि खूप भारी वाटलं. आणि त्यांच्या लाईफस्टाईलच्या बद्दल डेली ब्लॉग्सही बघायला मला खूप आवडतात आणि सगळ्यांनाच आवडतात, प्रत्येक व्हिडिओ त्यांचे सगळ्यांना आवडतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंट करून सांगा. भेटू असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.